तू हं,
मी मी पण लाईव्ह आलो.
आणि मी.
आणि कोण ते बघ, आता आपल्याला कोण कोण बघणार सांगतो, थांबा मी.
हं,
kokanchi mansa sadhi bholi कशाला आलाय?
हं,
कशाला आलाय? ते माका नाही दाखवू घेते त्याचा काढू काय ते.
पंप
ते बघ, ते बघ कोणतरी आलं, ते बघ, थांब थांब थांब, तुझी पाठी दाखव त्यांना. ते बघ. कसं अभ्यास कुठे करतो तू?
म्हटले झालते.
कसला आवाज?
ते जवळ असलं की असला आवाज आला.
माझं पेन.
ते बघ, हा तुझा पेन कुठे आहे दाखव. हे बघ, ते बघ, चौघ जण कोणतरी आले. हाय कर त्यांना.
हाय.
कोण कोण आहेत बोल, कोण कोण आहात तुम्ही?
कोणतं ना तुम्ही?
नमस्कार मंडळी, आज आम्ही शौर्यने मी पहिल्यांदा लाईव्ह आलोय, असाच फक्त टाइमपास म्हणून.
तू बोल बाबू.
म्हटलं भरपूर दिवस आम्ही नव्हतो. ते बघ, ते बघ, त्यांना दाखव तुझा ए बी सी डी.
तू बोल. नमस्कार मंडळी, तू बोल.
हा,
नमस्कार मंडळी.
तू काय गावी कसं बोलत होता?
नमस्कार मंडळी, मी मामा चाललो आहे.
नाही नाही.
मामा गणपती आहे.
लाईव्ह आला.
काय?
मॅडम, मी आज लाईव्ह आला. मी बोलतोय तिकडे जाता.
काय? काय?
टॉप फॅन्स कोण कोण आहेत,
तो कोणतून आहेत?
कोण कोण आहात तुम्ही?
कोणतून तुम्ही?
बोला बोला.
बोला बोला. बीच हा हा बीट आणलेला ना तर
तू गावी तू गावी कसा व्हिडिओ बनवत होता?
बीट आण माझा.
हा हा बघ असा तू आता सांग. ते बघ आले, ते बघ कोणतरी बघतायत बघ आपल्याला. सांग, गावी कसा व्हिडिओ बनवत होता तू?
नमस्कार मंडळी, चाललो आहे मामाने.
हा हा
मामाला गणपती आहे ना, त्यासाठी पाया पडायला चाललो आहे.
हा. हा, तू काय करणार?
हा
व्हिडिओ बनवणार तू गावी गेल्यावर परत?
हा.
हा, मग तेव्हा कसं बोलणार?
मी मामाला चाललो आहे.
मामाकडे जाऊन आलास तू, आता परत पुढे काय ते सांग.
मामाला गणपती आहे ना, त्यासाठी पाया पडायला चाललो आहे.
हा. हा,
मामाला चाललो आहे मी.
तू आता तू आता स्कूलला जा का गेला नाही तू आज?
सुट्टी दिली
सुट्टी दिली? कोणी सुट्टी दिली तुझ्या स्कूलला?
माझ्या टीचरने.
टीचरने सुट्टी दिली?
त्यांना सांग.
त्यांना सांगू? हा, तू सांग.
मी
हा, बोल, मी आज तुमच्यासोबत बोलायला आलोय.
आज तुमच्या आम्ही सोबत बोलायला आलो आहे.
हा, तुम्ही मला विचारा प्रश्न.
तुम्ही विचारला आम्हाला प्रश्न.
कोणच नाही बोलत बाबू तुझ्यासोबत. कोणच नाही बोलत तुझ्यासोबत.
तुम्ही तर कश कशा आहात विचार, तुम्ही कशा आहात?
बोलतच नाही माझ्यासोबत.
का नाही बोलत ते?
का नाही बोलत ते? तुझ्यासोबत बोलतात
हा, माझ्यासोबत बोलतात.
तर माझ्यासोबत
मग त्यांना विचार तू, माझ्यासोबत का नाही बोलत तुम्ही?
त्यासोबत ना माझ्याबरोबर का नाही बोलत?
छोटा कोकणकर आहे म्हणा.
हा, तुझं नाव सांग त्यांना.
शौर्य लचान कानडे.
हा,
त्यांना सांग तू.
त्यांना सांग, तू तू सांग त्यांना.
मी सांगितलं तर तू सांग तुझं नाव.
हा. हा, माझं नाव माहिती आहे त्यांना, तुझं नाव सांग तू.
मी माझं सांगितलं.
काय होतं तुझं नाव?
पठाण शौर्य कानडे.
का? तर नमस्कार मंडळी, आज मी आणि शौर्य लाईव्ह आलोय. आम्ही आपलं असंच बघितलं, म्हटलं जरा घरी आज सुट्टी आहे तर लाईव्ह घेऊया. खूप दिवस झाले चॅनलवरती व्हिडिओ पण नाही पडत आहेत आणि आता गावी जाऊन आलो त्याच्यानंतर मग काय व्हिडिओ बनवायला कुठे भेटलाच नाही. आत्ता विचार करतोय की काय बनवायचे व्हिडिओ, तर ते काय समजलंच नाही. इकडे कसला कंटेंटच नाही आहे म्हणा मुंबईमध्ये, त्याच्यामुळं म्हटलं जरा लाईव्ह येऊन बोलूया, गप्पा मारूया. तर शौर्य बोलतोय तुमच्याबरोबर. बोल बोल बोल, सांग त्यांना.
नमस्कार मंडळी, मी चाललो आहे मामाले. मामा गणपती आहे ना, त्यासाठी पाया
<laughs> ती ती टेप तुझी बंदच नाही होत आहे.
ते ना आता बोलायचं म्हणा, मी छोटा कोकणकर बोलतोय.
मामाकडे जाऊन आला तू, आता तू बोल, कुठे आहे तू?
मी मुंबईला आहे.
कुठे तू?
तू कुठे आहे त्यांना सांग, मी कुठे आहे.
मी मुंबईला आहे म्हणून सांग.
मी झाली आहे.
माझा पाहू
मी तुझे
तू कुठे आहे?
आता थांबते तू.
कुठे आहे तू?
मी घरी आहे माझ्या.
तुझ्या घरी?
हम्म.
तुझं घर.
हम्म.
हा,
त्यांना छान तू.
तू कोणत्या स्कूलमध्ये जातो आता?
मी त्या मोठ्या तुला जातो.
कुठल्या मोठ्या स्कूलला?
माझ्या
तुझ्या स्कूलचं नाव काय?
लनादी.
हा? <laughs>
शिव शिव मंदिर म्हणून सांग.
माझ्या
हे घे पेन. तुझा अभ्यास दाखव, तुझे बुक दाखव त्यांना, बुक दाखव, हे दाखव अभ्यास करायचा.
हा
कशावरती अभ्यास करतो तू?
पाठीवर.
दाखव. हा, पाठीवर हे काढून दाखव. चल लवकर.
हा
हे बघ बघतायत सर्व. हा, हे काढ, हे काढ लवकर.
अबे ए बी बी
तर मित्रांनो, कोण कोण बघताय तुम्ही? इथे नावं दिसत नाही मला यार. इन्स्टासारखं याच्यात ऑप्शन नाही कोण कोण बघतंय ते समजायला.
बी झालं.
ते असलं असतं बरं झालं असतं. तर प्लीज सगळ्यांनी जे जे आता ऑनलाईन आहेत ते सगळ्यांनी एक लाईक करा लाईव्हला,
त्यांना छान मी माझी किचन दिली
म्हणजे समजेल मला तुम्ही आहात बघताय. लाईव्ह करा, लाईव्हला लाईक करा प्लीज, लाईव्हला लाईक करा प्लीज. लाईक बोल, लाईव्हला लाईक करा बोल,
आणि
लाईक करा म्हणून सांग,
लाईला लावू त्याला लाईट लाईट त्याला.
लाईक करा. <laughs> हा,
आता आधी सांभाळताना मग मोबाईल.
बघ मी तुझ्यासाठी दादा चालली येते.
आज आपल्याकडे कोणतं जेवण आहे बाबू? आज काय खाणार आहे तू?
मी भात खाणार आहे.
आणि चाचीला काय नेऊन दिलं तू?
ते खेतला.
खेकडा? हा का? ओके, चला बाय बाय कर. आता आपण बंद करूया.
बाय
संध्याकाळी लाईव्हला लाईव्ह येतो आता. आता आम्ही कधीतरी असे रोज लाईव्ह येणार शौर्य आणि मी, होय ना? हा, चला बाय बाय कर.
बाय बाय केलं त्यांनी.
बाय केलं त्यांना सांग बाय बाय करायला. बाय.
बाय बाय.